नमस्कार, Shobha Aai आपल्या किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी कुरमुऱ्याची भेल बनवते. आता 4 वाजलेले आहेत, तर मुलांना नाश्ता काय करायचा म्हणून घरच्या घरी नाश्ता तयार, बाहेर जायचं काम नाही. कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेते. टमाटर बारीक कापून घेते. मिरची बारीक कापून घेते. 2 मिरच्या कापून घेतलेल्या आहे. थोडीशी कोथिंबीर, तिला पण बारीक चिरून घेतलेला आहे. पोहे घेतले, कुरमुरे घेतलेले आहे, स्वच्छ साफ केलेले आहे, खूप छान. आता याच्यामध्ये मी कांदा टाकते, टमाटर टाकते, मिरची बारीक करून घेतलेली आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आपण टाकते आणि याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. मीठ घेतलेलं आहे, मीठ टाकते याच्यामध्ये आणि चाट मसाला घेतलेला आहे, चाट मसाला थोडा टाकते. हा चिवडा आहे बारीक, हा पण टाकते याच्यामध्ये. आता मिक्स करून घेते. थोडीशी चटणी हिरवी मिरचीची केलेली आहे, याच्यामध्ये टाकते. पुदिना टाकलेला आहे. आणि अर्धा लिंबू याच्यामध्ये पिळून टाकते. भेळ तयार झालेली आहे. आता मुलं खाऊ शकतात घरच्या घरी नाश्ता, बाहेर जायचं काम नाही. नाश्ता तयार झालेला आहे, खूप छान.